फोन केला की मदतीला आलोच. ज्या व्यक्तीचा फोन नंबर मतदारसंघातील प्रत्येकाकडे आहे. एखाद्या विद्यार्थ्याचा काही शैक्षणिक प्रॉब्लेम असो किंवा एखाद्या शेतकऱ्याचा काही प्रॉब्लेम असो, तर कोणाची दवाखान्याची समस्या असो, तो एकाच व्यक्तीला फोन लावतो. ते कायम मदतीसाठी धावून जाणारे व्यक्तिमत्व खासदार omraje nimbalkar आहेत. मित्रांनो, आज आपण माननीय खासदार omraje nimbalkar यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांनी केलेली मदत जाणून घेणार आहोत. सध्या महाराष्ट्रात ज्या पण माणसाकडे व्हॉट्सअप आणि ज्या पण माणसाकडे इंस्टाग्राम आहे, त्या माणसाच्या स्टोरीला आणि स्टेटसला एकाच व्यक्तीचा स्टेटस दिसतो. त्यांचं नाव आहे माननीय खासदार omraje nimbalkar साहेब. खैरी नदीला पूर आल्यामुळे 2 दिवस आजी आणि नातू अडकला होता. त्यांना काढण्यासाठी तेवढ्या नदीच्या पाण्यामध्ये जाऊन खासदार omraje nimbalkar यांनी त्यांना मदत केली. यांच्याकडे पाहिल्यावर समजतं की लोकप्रतिनिधी कसा असावा. शेतकऱ्यावर आज खूप वाईट परिस्थिती आलेली आहे. त्याने केलेली मेहनत, त्याने जोपासलेलं पीक पावसामुळे त्याच्या डोळ्यासमोर भुईसपाट झालेला आहे. काही शेतकऱ्यांच्या गायी तर म्हशी वाहून गेलेल्या आहेत, गोठा वाहून गेलेला आहे, तर काहींच्या घरात पाणी शिरलेलं आहे. जेव्हा शेतकरी निराश होतो, सामान्य माणूस निराश होतो, तेव्हा त्याला देवदूताप्रमाणे धावून जाणारे धाराशिव मतदारसंघातील लोकप्रिय खासदार omraje nimbalkar हे आहेत. शेतकऱ्यांच्या समस्येवर उपाय शोधणे आणि त्यांना मदत करणे. मी कोणाचाही फोन उचलतो आणि कोणालाही मदत करतो हे अगोदर सगळे ऐकूनच होते, पण त्यांच्या काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर आलेल्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राने त्यांचं निस्वार्थ व्यक्तिमत्व आणि त्यांनी केलेली मदत पाहिलेली आहे. एक खासदार असून सुद्धा एका सामान्य माणसाच्या केवळ एका फोनवर ते मदतीला धावून जातात. असा हा लोकप्रिय नेता धाराशिव जिल्ह्यातील आहे. त्यांच्या मदत करण्याचे अनेक व्हिडिओ समोर आलेले आहेत. खालील व्हिडिओमध्ये ते थेट शेतकऱ्यांची मदत करताना दिसतात. चला तर ते व्हिडिओ आपण अगोदर बघून घेऊया.
सोनगिरीला पाणी, आमच्या इथं पाणी होतं, आवार पिपरीला पाणी
झाडाच्या मधात घाला, झाडाच्या मधात.
यायलाच येत नाही दादाला इकडं. मग तिथं पलीकडे सकाळ.
मित्रांनो, आपल्याला संकटात बघणारे अनेक जण असतात, पण संकटात मदत करण्यासाठी आपला हात धरणारे खूप कमी असतात. माननीय खासदार omraje nimbalkar यांचे निस्वार्थ व्यक्तिमत्व यातून दिसून येते. त्यांनी केलेली मदत, त्यांची शेतकऱ्यांसाठी असलेली धडपड आपल्याला सहज दिसून येते. मित्रांनो, ही होती खासदार omraje nimbalkar यांची एक निस्वार्थ व्यक्तिमत्वाची झलक. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.